बरं, काय मागणी तुमची आता?
आमची आमचं जे एफ आर बंद व्हावा आणि आमचं पंधरा हजार मानधन होतं ते आमचं आमचं देऊन टाकावं शासनाचं, आमचं एवढं म्हणणं आहे.
तुम्ही कुठून आलात?
बर्दापूर.
बर्दापूर.
हो.
किती महिला आहेत?
अं, म्हणजे आप- बर्दापूर पी एस सीचे आम्ही वीस महिला आलाव पूर्ण जिल्ह्यात.
पूर्ण जिल्ह्याचे महिला आहेत.
पूर्ण जिल्ह्याचे.
हा.
बरं, एक मिनिट, अजून एक ठिकाणी अ, महिला आहेत, त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठून आलात?
माजलगाव.
माजलगाव. काय मागणी आहेत बरं?
हे एफ आर एस बंद करा.
मी बर्दापूरहून आले. एफ आर एसचं काम बंद झालंच पाहिजे. कार्यकर्तीच अंगणवाडीमध्ये लक्षच राहील नाही. मदतनीसवर अंगणवाडी झाली, मदतनीसला अंगणवाडी सांभाळायची आणि ह्यांना घरोघरी हिंडावं लागायले कार्यकर्तीला.
लोक सहकार्य करत नाही एफ आर एस ला.
ते लोक सहकार्य करणं झाले. डोळे मचमच करताना त्यांना लोकांचा फार त्रास व्हायलाय.
बरं
कुणी कसं संशय घ्यायले, कुणी कसं संशय घ्यायलंय.
बरं
प्रत्येक तरुण असो की वयोवृद्ध असो, सगळ्यांना त्यांना डोळे मचमच करून जवळ जाऊन फोटो घ्यावा लागायलाय आणि ती कॅचच करणं आहे.
अच्छा.
कोणाच्या आधारला कोणाचं आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबरला आधार कार्ड लिंक वेगवेगळे, त्याच्यामुळं आधार लिंक होईना झाले. त्यांना एवढा त्रास आहे की रात्री कधी चालल्यात, सकाळी उजळलं की चालल्यात. घरोघर अंगणवाडीला पाहिजे तशी त्या एफ आर एस मुळे किंमत मिळत नाही. आणि लेकरांचं तर एवढं नुकसान आहे की लेकरांकडे शिकवायला लक्ष द्यायला वेळच नाही त्यांना.
जे नुकसान आहे तुम्ही सांगता, याला कोण जिम्मेदार आहे तुमचा?
सरकार, सरकार सरकार जिम्मेदार. या सगळ्या गोष्टीला सरकार जिम्मेदार आहे, याला कोणीच काही करू शकत नाही. आणि प्रत्येक पालकाची आई येते, आमच्या मुलांना शिकवना झालात म्हणते. मग मदतनीस खाऊ करण का शिकवल का कार्यकर्ते एफ आर एस काम करत हिंडल का मुलांना घेऊन बसल? याचा प्रश्न सरकारनं.
एफ आर एस मध्ये काय काय कामं दिलेत तुम्हाला?
कोणत्या
एफ आर एस मध्ये
त्याच्यामध्ये मुलांचा अगोदर तर मोबाईल व्हेरीफाय करायचा आहे, नंतर त्यांच्या मोबाईल मोबाईलची ही केवायसी.
हाजरी रोजची रोज ऑनलाईन झाली पाहिजे, आहाराचं पूर्ण वाटप झालेलं पाहिजे आणि face capture T H R जो येतो आम्हाला त्याचं फेस कॅप्चर झाल्याशिवाय टी एच आर देण्याला मनाई आहे सरकारची.
बरं, तुमची प्रमुख मागण्या काय आहेत मग?
प्रमुख मागणी आता एकतर मानधन वाढ, एफ आर एस बंद.
किती मानधन आहे तुम्हाला?
आम्हाला मदतनीसला साडेसात हजार आणि प्रोत्साहन भत्ता एक हजार देऊ म्हणून जाहीर केलेला आहे, पण दी एक वर्ष होईल दिला नाही आणखीन. आणि साडेसात हजारावर एका महिलेचं पोट सुद्धा भरत नाही, तर तिचा परिवारातले लेकरं दोन मुलं आहेत आणि अशा अंगणवाडी कार्यकर्ते मदतनीस आहेत, कुणी विधवा आहेत, कुणी परित्यक्त आहेत, कुणी स्वतःच पोट त्याच्यावरच भरणार आहेत, कुणाला शेती नाहीत, अशा म्हणजे बेरोजगार महिला आहेत, म्हणजे नाजूक परिस्थितीतल्या महिला.
तुमचं काय नाव आहे?
माझं केदार सीतारुपनाथ, मी माजलगावहून आलेले आहे.
बरं,
तरी आमची मागणी अशी आहे की एफ आर एस प्रणाली बंद करावी. हां, आणि रामनगर.
एफ आर एस मुळे एवढं नुकसान आहे अंगणवाडीचं.
अजून अजून काय तुमच्या मागण्यात? आणि दुसरा तुम्हाला एक विशेष प्रश्न तुम्हाला एक विशेष प्रश्न सध्या पाऊस या ठिकाणी येतो आणि पावसामध्ये पाणी देखील इथं आहे.
तुम्ही मंडळी पाहू शकता पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये देखील यांचं आंदोलन चालू आहे. पाऊस चालू आहे तरी पण आंदोलन चालू आहे.
चालू आहे आमचं आंदोलन. कशासाठी चालू आहे आमचं आंदोलन? आम्हाला प्रोत्साहन भत्ता पण दिला नाहीये. दोन हजार रुपये देणार होते ते पण नाही दिला. कामं तर खूप आहेत आमचे. प्रत्येक ठिकाणी गेलं का आमचा अपमान होतं. चार चार वेळेस त्यांना त्यांच्या दारात जावं लागलं. ई केवायसी करा, फोटो कॅप्चर करा, खूप कामं लावलेले आहेत आमच्या पाठीमागं. परत सुपरवायझरचा फोन आम्हाला दिवस निघताच असतो, संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत असतो. खूप काम आहेत आम्हाला.
बरं, जर जर जर
प्रोत्साहन भत्ता आहे आमचा दोन हजार.
रात्रीच्या नऊ वाजता जाऊन फोटो कॅप्चर
इकडून या. जर तुम्हाला एक विषय, दुसरा प्रश्न, जर तुम्ही या संपूर्ण मागण्या केल्यात, तिकडे पहा, तिकडे पहा, जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं तुमचं आंदोलन कशा पद्धतीचं राहील?
हा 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 हम्म हा ह्या- ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करणार आम्ही. आम्ही आता नरडीला आलेले आहेत आमच्या. आम्हाला हे पारस नाही एवढं वैतागून टाकलंय, सगळ्यापेक्षा वाईट काम दिलंय आम्हाला ते.
बरं
एवढं काय त्याच्या ते लोक नेत सुद्धा नाहीत ते इतकं तुम्हीच खा म्हणते ते ना तिकडे रस्त्याला फेकून द्या असला आहार दिलाय आणि त्याच्यासाठी हे फार करायला.
बर
अहो तुम्ही जाग्यावर धरा की, जाग्यावर धरा, कोण ऐकतंय ती?
बर
आम्हाला आम्हाला कशामुळे एवढा त्रास दिलाय तुम्ही? काय गरज आहे एवढा त्रास द्यायचा? आम्हाला सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आम्हाला ते एफ आर करण्यासाठी त्यांच्या घरात जावं लागतंय. कोणी जात आहे का रात्रीच्या नऊ वाजता?
किती मानधन आहे तुम्हाला?
आम्हाला तेरा हजार रुपये मानधन सरकारने पंधरा हजार रुपये केलेलं आहे.
त्याच्यामध्ये समाधानी
त्यात दोन हजार रुपये देत नाही हे सरकार, बंडखोरी करते. आणि ते बंडखोरी करीत असताना एफ आरचं काम एवढं चालू केलं आहे, आम्हाला इतका त्रास होतोय. काही काही महिला आमच्या अटॅक येऊन वारल्यात, काही काही महिलांचं अजून दुखण्यात आहे, कुणी कुणी हे झाले. आणि त्याच्यानंतर आमचं काम जे आहे ते खूप अतिशय चांगलं, पहिलं तर प- पहिल्या प्रवास चांगलं होतं. शिक्षणात आता बाधा आणायला लागलं हे सरकार. शिक्षण हे मुळातपासूनच ते खुडून काढायला लागलेलं आहे. हे बंडखोरी जे शिक्षण आहे, सरकार आहे, हे सगळं बंडखोरीपणा करायला.
नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. एफ आर एस आणि टी एच आर महत्त्वाचा विषय आहे, कारण एफ आर एस आणि टी एच आरमुळे अंगणवाडी सेविका ताई असो, मदतनीस ताई असो, खूप जास्त त्रास होत आहे. व आपण जो नुकता आता जो वीड व्हिडिओ पाहणार आहे, ज्यामध्ये बीड जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविकांनी ते आंदोलन पुकारलं आहे व त्यांचे जे काही दुःख आहे किंवा त्यांना जो त्रास आहे ते सांगत आहे. गेल्या काही वर्षापासून शासनाने अंगणवाडीच्या ऑनलाईन कामकाज खात्रीलायक होण्यासाठी अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲप मोबाईलमध्ये दिला आहे. परंतु सध्या या पोषण ट्रॅकरमध्ये टी एच आर नोंदणीसाठी एफ आर एस करावं लागत आहे. मध्ये एक बातमीसुद्धा आली होती की एफ आर एस करता करता एका अंगणवाडी सेविकाला हार्ट अटॅकसुद्धा आला होता. तरी ते घरोघरी जाऊन माहिती गोळा करावी लागत आहे. अंगणवाडीचं नुकसान होत आहे. अंगणवाडी सेविका बाहेर राहिल्यामुळे अंगणवाडी मदतनीस ताईंना अंगणवाडी सांभाळावी लागत आहे. तर अंगणवाडी मदतनीस ताई मुलांना काय शिकवणार आहे हे सुद्धा ते प्रश्न विचारत आहे. तर जाऊन तिथे अंगणवाडी सेविकांना माहिती गोळा करावी लागत आहे. तिथे जे पालक आहे ते प्रॉपर रिस्पॉन्स देत नाहीत. त्याच्यानंतर इथे जे प्रोत्साहन भत्ता आहे ते मिळालं नाही. त्याच्यानंतर जे अंगणवाडी मदतनीस ताई आहे त्यांना फक्त साडेसात हजार रुपये पगार मिळत आहे. त्या साडेसात हजार रुपयेमध्ये काय भागणार आहे हे सुद्धा अंगणवाडी ताई म्हणत आहे. तर अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस ताईंना इथे सॅलरीसुद्धा म्हणजेच वेतनसुद्धा खूप कमी आहे. त्या वेतनमध्ये F R S, T H R शिकवणं, त्याच्यानंतर प्रोत्साहन भत्ता हे सर्व कामे करावे लागत आहेत. तरी ते शासन नक्कीच जबाबदार आहे असं त्यांची प्रतिक्रिया आहे. तरी ते एफ आर एस प्रक्रिया पूर्ण होत नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकाताईंच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन त्यांना मानसिक त्राससुद्धा सहन करावा लागतच आहे. तर इथे गेल्या दोन महिन्यापूर्वी एक घोषणासुद्धा झाली होती, ज्यामध्ये अंगणवाडी हा जिल्हा परिषद शा-, शाळेला जोडला जाणार आहे व अंगणवाडी सेविकांना शिक्षका म्हणून इथे जागा दिली जाणार आहे असे शासनाने सांगितले होते. पण अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. एफ आर एस आहे, टी एच आर आहे, त्यानंतर पोषण आहे. जे संपूर्ण जे काही अंगणवाडी सेविका आहे सांगत आहे की जे पोषण आहार आहे ते सुद्धा व्यवस्थित दिले जात नाही किंवा ते कोण घेत सुद्धा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर इथे मुलांना शिकवायचं का बाहेर जाऊन हे एफ आर एस आणि टी एच आर करायचं का घरोघरी जाऊन तिथे मोबाईल घेऊन जायचं, हे संपूर्ण माहिती इथे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंचे जे काही प्रॉब्लेम्स, जे काही समस्या असतील त्या समस्यांना तुम्ही तोंड देत आहे नक्कीच इथे कमेंट करून सांगायचं आहे व तुम्ही सुद्धा एफ आर एस आणि टी एच आरमुळे त्रस्त आहे का नक्कीच सांगायचं आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंपर्यंत पोहोचवा, अंगणवाडी मदतनीस ताईंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचून जाणार आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.